आता आपल्या नजरेस पडलेला कोणताही लहानातला लहान व्यवसाय असू दे, आपण अगदी दोन मिनिटात त्याची टॅली मारून हे सांगतो की बाबा हा अमुक तमुक व्यवसायवाला एवढे एवढे पैसे रोज छापतोय. पण तुम्ही कधी एका मोबाईल शॉपवाल्याची टॅली मारले का? मोबाईल शॉपवाल्याला एक फोन विकल्यावर किती कमिशन मिळतं? चला सांगतो एक मिनिटात. आता ही जी मोबाईल शॉपवाले असतात त्यांचं काम पर्सेंटेजवर चालतं आणि हे पर्सेंटेज वेगवेगळ्या कंपन्यांचं वेगवेगळं असतं. समजा एखादा वीस हजार रुपयांचा फोन विकला गेला आणि तो जर सॅमसंग कंपनीचा असेल तर त्यावर दुकानदाराला चार टक्क्यांपर्यंत म्हणजेच आठशे रुपये कमिशन मिळतं. जर तो फोन एम आयचा असेल तर त्यावरही चार टक्के कमिशन मिळतं. आता दुकानदारांचा सगळ्यात जास्त कल ओप्पो आणि विवोचे फोन विकण्यावर असतो, कारण ओप्पोवर त्यांना सात पॉईंट दोन टक्के कमिशन मिळतं, जे एक हजार चारशे चाळीस रुपयांपर्यंत असतं. आणि विवोचं पाहिलं तर त्यावर सात टक्के म्हणजेच चौदाशे रुपये कमिशन मिळतं. आणि तोच फोन जर नोकियाचा असेल तर त्यावर त्यांना चार पॉईंट पाच टक्के म्हणजेच नऊशे रुपये कमिशन मिळतं. आणि आयफोनचं पाहिलं तर आयफोनवर सोळा टक्के म्हणजेच बत्तीसशे रुपये कमिशन मिळतं. मग आता तुम्ही म्हणाल की भाऊ एवढ्या कमी मार्जिनवर कसं काय धंदा करतात ती? आता ते फक्त फोनच विकत नाही, तर त्यासोबत phone repairing, screen guard, charger, जुन्या फोनची खरेदी विक्री इत्यादी माध्यमांतून ते पैसे कमवतात. बाकी तुमचा फोन कोणत्या कंपनीचा आहे ते खाली कमेंट करून सांगा.